श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर पी एच डी. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण पंचावन्न, देवाच्या विशेषणांचा साक्षेप, पान क्रमांक एकशे एकसष्ट. आपण उपासना करत असता अथवा देवास अळवीत असता वाटेल तसा फारसा विचार न करता देवास विशेषणे लावतो. वास्तविक काहीही म्हटले तरी चालते, परंतु आपणास देव कसा हवा आहे याचा विचार नीट करूनच मनुष्याने देवास विशेषणे लावावीत म्हणजे बरे. उदाहरणार्थ परमेश्वर दयासागर, दया सिंधू आणि दयाघनही आहे. आपण केव्हा हे तर केव्हा ते विशेषण लावतो, परंतु कधीच विचार करत नाही की खरोखर त्यात काही फरक आहे का आणि देव आपणास कशा प्रकारचा हवा आहे. सागर किंवा सिंधू म्हटल्याने काही बिघडत नाही. सागराची वागणूक अशी असते की आपण त्याच्याजवळ गेल्याशिवाय किंबहुना त्याच्या अंतरंगात शिरल्याशिवाय तो कोणासच काही देऊ शकत नाही. अर्थात जो भक्त देवास दयासागर म्हणून आळवील त्याची अशी धारणा असावयास पाहिजे की साधकाने प्रयत्नपूर्वक म्हणजे खडतर तप करून देवाजवळ गेल्याशिवाय देव त्यास काहीही देणार नाही, कृपा करणार नाही. याच्या उलट परमेश्वराचे स्वरूप दयाघन कल्पले तर घन म्हणजे मेघ, ज्याप्रमाणे आपण असू तेथे येऊनच वर्षाव करतो आणि आनंद देतो अथवा आपणावर कृपा करतो, त्याप्रमाणेच भक्तास अपेक्षा असते. म्हणूनच दयाघन म्हटल्याने आपण जेथे असू तेथे येऊनच तो आपल्यावर कृपा करेल. सारांश असा विचार करूनच देवास आळवावे आणि विशेषणे लावावीत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.